तुमचे आमचे सर्वांचे दिनदिलितांचे शोषितांचे ज्यांच्यामुळे तुम्हाला आम्हाला माणूस म्हणून जगण्याची संधी दिली त्या महामानवांच्या डॉक्टर सर्वप्रथम मी अभिवादन करतो महात्मा ज्योतिबा फुले छत्रपती शाहू महाराज अण्णाभाऊ साठे जगद्गुरु सेवा आज तालुक्याच्या काही पक्ष प्रवेश होते पक कार्यकर्त्यांचे त्यांच्या संदर्भामध्ये हा छोट्या मेळावा होता आणि लगेचच एक दोन तीन दिवसामध्ये आम्ही बूथ प्रमुखाचं शाखा प्रमुखाचं आणि ज्येष्ठ नागरिकांचं सर्वांचं एक मोठा भव्य आणि दिव्य असा सोहळा आम्ही या हदगाव शहरामध्ये घेणारच आहोत पण जसे छोट्या कॉर्नर बैठक घेतो तशा स्वरूपाचा हा ही आज बैठक होती आणि प्रतिसाद कार्यकर्त्यांचा यामध्ये लाभलाय आता मी काल दिवसभर हिंगोली जिल्ह्यामध्ये फिरलो आता मी इस्लामपूर किनवट मधून आलो पण प्रचंड मोठी लाट सदे बाळासाहेब आंबेडकरांची या हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये मला दिसून आलेली आहे आणि आम्हाला खात्री आहे की सत्ता परिवर्तन यावेळेस निश्चितपणे झाले शहरांना हो हो मी तर यापूर्वी सुद्धा दोन वेळेस लोकसभा लढवली आहे आणि आता तिसऱ्यांद सुद्धा लढाई करायची आपली तयारी आहे पण श्रद्धे बाळासाहेब जर काय आपल्या खांद्यावरती धुरा देतील तर आपण सक्षमपणे या मतदारसंघामध्ये लढण्यासाठी तयार आहोत आणि तशी इच्छा सुद्धा माझी आहे मी साहेबांना सुद्धा ती बोलून दाखवलेली आहे मला असं वाटतं युती तुटली फार चांगलं झालंय कारण कुठंच आम्हाला जागा देत नव्हते ज्या आम्ही त्यांना सांगितलं तर हिंगोली द्या आम्हाला परभणी द्या आम्हाला माडा द्या आम्हाला तुम्ही अकोला द्या आम्हाला तुम्ही अमरावती द्या चंद्रपूर द्या ज्या ठिकाणी आमची ताकद आहे त्या ठिकाणी आम्हाला द्या पण यांनी असं घोळ घातलंय की दोन तीन ठिकाणीच बोळवण करायचं ज्या ठिकाणी आमचे उमेदवार सुद्धा नाही त्या ठिकाणी आम्हाला उमेदवारी द्यायची त्यामुळे बाळासाहेबांनी जे काही निर्णय घेतलाय ते निश्चितपणे महाराष्ट्राच्या ओबीसी बहुजन समाज अशी लहान लहान जाती धर्माला त्यांनी उमेदवारी देत आहेत त्या सगळ्या समाजाच्या वतीनं मी त्यांचं अभिनंदन करतो आणि बाळासाहेबांना हे आश्वासन देतो की यावेळेस निश्चितपणे या महाराष्ट्रामध्ये बाळासाहेबांची ताकद आणि उमेदवार निवडून सध्या दोन पक्षाला हेमंत पाटील आणि माजी आमदार नागेश पाटील तर आपली वंचितची लढत नेमकी कोणासोबत असेल आता या ठिकाणी लढत तर आम्हाला कोणासोबत दिसत नाही आणि पहिल्यांदा आम्ही काय जर काय काम केलं असेल तर या ठिकाणी भारतीय जनता पार्टी जात्यांद शक्ती पार्टी आ, जे आमची घटना बदलायला निघाले जे आमच्या गोरगरीब लोकांचं सगळं आरक्षण हातातून घ्यायला निघाले त्या भारतीय जनता पार्टीला मात्र आम्ही जमिनीत गाडलेला आहे आणि आमची जी आमची काही लढाई आहे आमची लढाई उभाटा गटाचे उमेदवार जे आहेत त्याच्यासोबत आमची लढाई होणार आहे आणि त्या लढाईमध्ये ते त्याला आम्ही दुसऱ्या नंबरवर तिसऱ्या नंबरवर तिकडे पाठवू एखादं नवीन आलं तर ते सुद्धा येईल दुसऱ्या नंबरला आम्ही एक नंबरला आहोत कारण हे ज्याला आम्हाला जे बी टीम म्हणतात की नाही यांना आम्ही दाखवून देऊ ए टीम कोणती बी टीम कोणती आम्ही विनिंग टीम आहोत आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आमच्याकडे मतदार आहेत आमच्याकडे लोक आहेत आमच्याकडे कार्यकर्ते आहेत ते इमानदार कार्यकर्ते आमच्याकडे फळी आहे खासदार हेमंत पाटील म्हणतात की मी काम विकास कामं केलीत आणि विकासाला पाहून लोक मतदान देतील खरंच त्यांनी विकास केला आपल्याला काय वाटत नाही आता मी आणखी मैदानात आलो नाही जेव्हा मैदानात आलो तेव्हा मग तेल फील लावून असं बढिया लंगोट बिंगोट कसून मैदानात यावं लागेल मग घोळसा करू आता काय आणखी घोळसायची काही सध्या इच्छा नाही माझी कारण मी आतापासून घोळसण चालू केलं पळून फिळून जाऊ नये असं म्हणून मी थोडा प्रिकॉशन घेतोय